गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही, ठाकरे बंधू एकत्र आल्यावर रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल, संजय राऊतांकडून खरपूस समाचार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आणि निवडणुका जिंकणार असा विश्वास ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नाशिक येथे व्यक्त केला आहे. त्यानंतर गिरीश महाजन यांनी घोडा मैदान जवळ आहे, उगाच काहीतरी वल्गना करून काही उपयोग नाही, त्यांना एकत्र यायचं, एकत्र यावं, लोकशाही आहे, कुणी एकत्र येऊ शकतात, कुणी वेगळं होऊ शकतात, मुंबई पुणे नाशिकसारख्या एखाद्या ठिकाणी तरी त्यांनी निवडून येऊन दाखवावं अशा शब्दात संजय राऊत यांना आवाहन केलेलं आहे. आता खासदार संजय राऊत यांनी गिरीश महाजन यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला आहे. संजय राऊत यांनी म्हटले की गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही, काही बोलावं आणि काही करावं, स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्यांनी आधी पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल आणि या लोकांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. हे जे चोर लफंगे दरोडेखोर फर फडणवीस यांच्या सभोवताली आहेत त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल, हे मी गिरीश महाजन यांना खास सांगू इच्छितो असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
तोंडाच्या वाफा घालवून काही उपयोग नाही.
बघा, गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही बरं का, की काही बोलावं काही करावं, स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल. रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल या लोकांना. हे जे चोर लफंगे दरोडेखोर जे फडणवीस यांच्या सभोवती आहेत बरं का, त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल हे मी गिरीश महाजनांना खास सांगू इच्छितो. आज तुमची जी मस्ती आहे ना ती लुटलेल्या पैशाची, ही लुटलेल्या पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे मिस्टर महाजन. हे समजू नका तुम्ही म्हणजे प्रमोद महाजन नाही, तुम्ही गिरीश महाजन आहात जामनेरचे. आत्म आत्मचिंतन तुम्ही करा, आपण कोण आहोत आणि आपले काय धंदे आहेत, आणि मग तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या आणि ठाकरे कुटुंबावर बोला, कळलं? हां, आणि फार आमच्या नादाला लागू नका.
Bureau report S B N.